नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ मी आज त्यांच्यासाठी बनवत आहे ज्यांनी नुकतीच आता दहावीचे पेपर दिलेले आहेत आणि दहावी झालेली आहे. आता आपली जी ओढ आहे ती इलेव्हन्थ आणि ट्वेल्थ स्टँडर्डकडे आहे, ती सायन्ससाठी, बरोबर. आपण आपण इलेव्हन्थ स्टँडर्डच्या सायन्सबद्दल बोलतात. एक सब्जेक्ट असा आहे जो आपल्याला खूप त्रासदायक ठरतो, त्या सब्जेक्टचं नाव आहे फिजिक्स. तुम्हाला कसल्याच प्रकारे कॉम्प्लिकेटेड गेला नाही पाहिजे. सो मी तुमच्यासाठी एकदम साध्या सोप्या भाषेमध्ये ऑनलाईन प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून तुमच्यासमोर पूर्ण इलेव्हन्थ स्टँडर्डचं फिजिक्स सहा महिन्याच्या आत मांडणार आहे, ज्याच्यामध्ये Monday to Friday daily live sessions असतील आणि सॅटर्डे संडे एमसीक्यू आणि डिस्क्रिप्टिव्ह टेस्ट असतील. अक- अकरावीचा फिजिक्सचा सब्जेक्ट असेल तो एकदम साध्या सोप्या मराठी भाषेत तुम्हाला टीच केला जाईल. सो मला असं वाटतं की जेव्हा पण तुम्ही इलेव्हन्थ स्टँडर्ड किंवा ट्वेल्थ स्टँडर्डच्या फिजिक्सकडे बघता, सो बिलकुल घाबरायची गरज नाही. तुम्हाला शंभर टक्के माझी टीचिंग समजणार याची गॅरंटी तुम्हाला मी देतो. तुम्हाला नक्कीच माझा क्लास एक जॉईन करायचा असेल तर फक्त एक काम करा, जो खाली एक मोबाईल नंबर दिलेला आहे त्या मोबाईल नंबरवर व्हॉट्सअपमध्ये तुमचं नाव, तुमचा पत्ता या दोन गोष्टी मेन्शन करा. तुम्हाला एका ग्रुपमध्ये ऍड केलं जाईल, ज्या ग्रुपच्या माध्यमातून तुम्हाला बाकी सगळी इन्फॉर्मेशन दिली जाईल. महाराष्ट्रामध्ये जेवढे की नामांकित क्लासेस असतील एवढी तुम्हाला शुअरिटी देतो, सगळ्या नामांकित क्लासेसच्या कंपॅरिझनमध्ये वेक्टर एज्युकेशनची फीस ही सर्वात कमी राहील. त्यात सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्टडी मटेरियल जे काही असेल ते तुमच्या घरी सेंड केलं जाईल. सो तुम्हाला तिथपर्यंत यायची गरज नाही पडणार. सगळ्यात कमी फीस परत एकदा सांगतोय वेक्टर एज्युकेशनचीच राहील. नक्कीच हा व्हिडिओ तुमच्या सर्व मित्र आणि मैत्रिणींना पण फॉरवर्ड करा, कारण त्यांना पण याचा बेनिफिट झालं पाहिजे. मी परत एकदा सांगतो, टीचिंग शंभर टक्के तुम्हाला समजणार, त्याचं टेन्शन तुम्हाला घ्यायचं नाहीये. दुसरी पद्धतीने जर तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर प्ले स्टोअरवर जाऊन Vector Education Ankush Sir हे ॲप डाउनलोड करा. त्याच्यामध्ये जो पहिला कोर्स दिसतो तो तुम्ही जॉईन करा, तिथून तुम्ही लेक्चर माझे बिंदास अटेंड करू शकता. स्टडी मटेरियलमध्ये सगळ्या पीडीएफ, मग एमसीक्यू असतील, डिस्क्रिप्टिव्ह असतील, डिजिटल नोट्स असतील किंवा हँड नोट्स असतील, फॉर्म्युले शीट असतील, या सगळ्या तुम्हाला आपल्या स्वतःच्या अप्लिकेशनवर मिळून जातील. तुम्हाला इकडे तिकडे कुठेच फिरायची गरज पडणार नाहीये. टीचिंग एकदम साध्या सोप्या पद्धतीने केली जाईल, सिंपल मराठीमध्ये. दुसरी गोष्ट म्हणजे ही प्रॅक्टिकल अप्लिकेशन पण तुम्हाला सांगितले जातील, एमसीक्यूज बोर्डवरच क्लासमध्ये सॉल्व्ह करून दिले जातील. त्याच्यामध्ये रिव्हिजन बॅच पण कंडक्ट केली जाईल at the end of the session. So मला असं वाटतं नक्कीच तुम्ही या गोष्टीचा फायदा घेतला पाहिजे. सो हा व्हिडिओ नक्की तुमच्या मित्रांना पण फॉरवर्ड करा आणि दिलेल्या नंबरवर तुमचं नाव आणि तुमचा पत्ता मला व्हॉट्सअप करा. अंडरस्टँड? धन्यवाद.